हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने कर्म समाप्त होते आणि शुभ व मांगलिक कार्याची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात देखील आहे. दरवर्षी हा सण 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. यंदाची मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जात आहे. सातारा प्रतापगंज पेठेतील जाधवनगर येथील महिलांनी मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपले पारंपरिक ववसे घेतले. महाराष्ट्रामध्ये हा सण विवाहित महिलांसाठी खूप खास मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेवाची पूजा आराधना केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक राज्यात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदाची मकर संक्रांत गुरुवार 14 जानेवारी रोजी आहे. या दिवशी सूर्य सकाळी 8:41 मकर राशीत प्रवेश करेल. पंचांगानुसार मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 9:03 पासून ते संध्याकाळी 5:47 पर्यंत राहील. तसेच महापुण्यकाळ सकाळी 9:03 पासून ते सकाळी 10:48 पर्यंत असेल. मकर संक्रांतीचा इतिहास सांगताना पौराणिक कथेनुसार विविध कथा सांगितल्या जातात. त्यातील एका कथेनुसार शंकरासूर नावाच्या राक्षसाचा देवी संक्रांतीने वध केला होता. त्यामुळे या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने राक्षस किंकरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवसाला किंक्रांत म्हटले जाते. मकर संक्रांतीचं महत्त्व सांगताना मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी नदीमध्ये स्नान केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी भारतातील अनेक तीर्थस्थानांवर लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तसेच या दिवशी सूर्याला अर्घ्य देतात. या दिवशी सूर्याची उपासना, स्नानदानाचे देखील विशेष महत्त्व आहे. संक्रांतीच्या शुभ दिवशी गरजू लोकांना काळे तीळ, चादर, गूळ, तूप या वस्तू दान करण्याचे महत्त्व आहे. सातारा शहरात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीनिमित्त विविध ठिकाणी महिलांमध्ये रेलचेल पाहायला मिळते. सुवासिनीचं दान देण्यासोबतच विविध प्रकारचे ववसे महिला एकमेकींना देत असतात. सोबत चीज वस्तू देखील लुटल्या जातात. तिळगुळ घ्या गोड बोला असे सांगताना एकमेकांच्या बद्दल असलेला प्रेम, स्नेह अधिक वृद्धिंगत व्हावा, मनातील कटुता दूर व्हावी, हाच खरं तर या सणामागचा हेतू असावा. आपण पाहतात Guruchya batmya.